मित्रांनो, आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय संवेदनशील आहे, तो तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, अन्यथा येणारी पुढची पिढी आहे तिचा विध्वंस नक्की आहे. मित्रांनो, असा विषय कोणता आहे तर हे सार्वजनिक उत्सव, सणसुद आणि विटंबना. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय संवेदनशील आहे, तो तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, अन्यथा येणारी पुढची पिढी आहे तिचा विध्वंस नक्की आहे. मित्रांनो, असा विषय कोणता आहे तर हे सार्वजनिक उत्सव, सणसुद आणि विटंबना. मित्रांनो, तुम्ही म्हणाल आता हे सार्वजनिक उत्सव, आता जास्त करून आपण जे सार्वजनिक उत्सव साजरे करतो त्याच्यामधील सर्वात मोठा जे उत्सव आहे, आपण चार उत्सव साजरे करतो, ते म्हणजे महाशिवरात्र पहिला उत्सव वर्षाच्या सुरुवातीला, का वर्षाच्या शेवटी म्हणजे चैत्र महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे वर्षाच्या शेवटी आपण महाशिवरात्र साजरा करतो. त्याच्यानंतर पहिला सण येतो तो म्हणजे गोकुळाष्टमीचा, गोपाळकाला, दहीहंडी बांधणे, तो एक सार्वजनिक उत्सव आहे. त्याच्यानंतर गणेशोत्सव, गणेशोत्सव तो एक आपण एक सार्वजनिक उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आणि चौथा जो उत्सव आहे तो आहे देवींचा, म्हणजे नवरात्राचा, नवरात्र उत्सव. मित्रांनो, हे जे चार उत्सव आहेत सार्वजनिकरित्या आपण साजरे करतो ते उत्सव आणि सणसूद म्हणजे प्रत्येक सण जे काय अगदी चैत्र महिन्यापासून सुरुवात होते, आपला गुढी पाडव्यापासून, गुढी उभारण्यापासून जे सण आपण साजरे करतो त्या प्रत्येक सणाबद्दल बोलतोय. आता जो येणार आहे पुढचा दिवाळी सण येणार आहे, दसरा, दिवाळी वगैरे वगैरे हे सण आणि ह्या सर्व गोष्टीची विटंबना, हे सण साजरे करणं, सणसूद साजरे करणं, उत्सव साजरे करणं आणि त्याची झालेली विटंबना हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही जर आपल्या लक्षात आली तर येणाऱ्या पिढीला आपण काय करू शकतो, येणाऱ्या पिढीचं आपण नुकसान जे होणार आहे त्याच्यापासून त्यांना आपण वाचवू शकतो.
मित्रांनो, लक्षात आलं का? आता आपण सुरुवात करूया कुठून, तर महाशिवरात्रीपासून. महाशिवरात्रीचा उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे? तर त्या रात्री ब्रह्मांडाशी आपल्याला एकरूप व्हायचं असते. कारण महादेव म्हणजे ब्रह्मांड, आदिना अंत, म्हणजे ते पंचमहाभूत या ब्रह्मांडात जे कार्यरत कार्यरत आहेत, जे सक्रिय आहेत, अशी जी पंचमहाभूत अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी, हे जे चार तत्व आहेत, हे तत्व, ह्या तत्वांशी आपण एकरूप होणं गरजेचं असते त्या काळी, त्या रात्री. म्हणजे जे पिंडी आहे, म्हणजे जे आपल्या पिंडात आहे, मनुष्य प्राण्यात आहे, जी पाच तत्व पाच तत्व, तीच पाच तत्व या ब्रह्मांडात सुद्धा आहे. आणि तो एक असा, ती अशी एक रात्र असते, त्या रात्री आपल्याला त्या पाच तत्वांशी एकरूप होता येते, एकरूप होण्याची एक संधी असते. ती संधी आपण बाजूला केली आणि आपण फक्त काय करतोय, एक उत्सव साजरा करतोय. मित्रांनो, लक्षात घ्या, तो जो उत्सव साजरा करतोय तो कसा झाला आता, तो म्हणजे एक व्यावहारिक झाला आहे, व्यावसायिक झाला आहे, कमर्शियल झाला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्यावेळेला बघा, जत्रा भरलेली असते. आता ती जत्रा, ते व्यवसाय चालणं गरजेचं आहे, ती दुकानं चालणं गरजेचं आहे. त्याला एक सामाजिक माध्यम मा, मा, माध्यमाने ते एकत्र आलेलो असतो आपण तिथे, ती गोष्ट आवश्यकता आहे. पण त्याला एवढा कमर्शियलपणा आला आहे, त्याला एवढा कमर्शियलपणा, एवढा व्यावसायिकपणा आला आहे की त्याचं मूळ स्वरूप बाजूला राहिलं, मूळ हेतू बाजूला राहिला, मूळ उद्देश बाजूला राहिला आणि आपण काय झालो, व्यावसायिक झालो. हे दुर्दैव आहे मित्रांनो, हे दुर्दैव कुठेतरी टाळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा उत्सव येतो कुठला, तर दहीहंडीचा, गोपाळकाला. आता त्याच्या मागचा उद्देश काय आहे, गोपाळकाला, काला, त्या दही दहीची लूट करणं, त्या दहीहंडी बांधून जे श्रीकृष्णाने जे आपल्या लहानपणी बालपणी जो काय ही लीला मांडली होती, जो गोपाळकाला केला होता, तो गोपाळकाला आपल्याला करायचा आहे. आणि त्या दिवशी आपल्याला काय मिळवायचं आहे, म्हणजे रात्रीचा जन्म होतो श्रीकृष्णाचा आणि हा रात्रीचाच विषय आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्या जन्मोत्सवाचा आपल्याला महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे, त्या रात्रीचं महत्त्व घेणं समजून घेण्याचं महत्त्वाचं आहे, त्या रात्रीचा आपल्याला फायदा उचलणं गरजेचं आहे, ते महत्त्व मिळवणं महत्त्वा महत्त्वाचं आहे. ते राहिलं बाजूला.
त्या ती उद्दिष्ट राहिली बाजूला, ते उद्देश राहिले बाजूला, आणि आपण गगनचुंबी असे काय करतोय, त्या हंड्या बांधतोय. त्याला व्यावसायिक स्वरूप दिलं. कोणाची उंच, सर्वात उंच हंडी, आणि त्याच्यातून काय होते आहे, त्या बाळगोपाळांचं म्हणजे ते जे काय हंडी फोडायला येणारे आहेत त्यांचे अपंगत्व येतो किंवा जीवितहानी होते. हे थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. हे त्याचं व्यावसायिक स्वरूप जे आलं आहे ना ते थांबणं गरजेचं आहे. त्याचं जे सामाजिक बांधिलकी आहे ती संपुष्टात आली, कौटुंबिक बांधिलकी संपुष्टात आली. त्यांचं स्वागत, त्या मंडळाचं स्वागत करणं, जिथे ते हंडी बांधली जायची तिथे त्यांचं स्वागत केलं जायचं, ती एक सामाजिक बांधिलकी होती, ती राहिली बाजूला. आता स्पर्धा झाल्या, आता त्याला एक खेळाचं स्वरूप आलं. मित्रांनो ठीक आहे, चला खेळाचं स्वरूप आपण एक मान्य करू, ते उंच मनोरे आपण एका वेळ मान्य करू, पण त्याच्यामध्ये त्यांचं जे संरक्षण आहे त्याचा आपण विचार करतो का? पण जे सामाजिक बांधिलकी होती त्या मंडळांचं स्वागत व्हायचं, त्या मंडळाचं स्वागत अशा रूपात व्हायचं, ते बाळगोपाळ आलेत, त्या बाळगोपाळांचे चरण धरले जायचे, तो हंडी फोडणार आहे त्याचे, अशा प्रकारे त्याचं स्वागत केलं जायचं. आता ते राहिले का? नाही राहिलं. त्याच्या मागचे उद्देश, सामाजिक उद्देश, कौटुंबिक उद्देश लयास पावलेत. हे दुर्दैव आहे. त्याच्यानंतर आला गणेशोत्सव. मित्रांनो, गणेशोत्सव हा सार्वजनिक का झाला, कधी झाला, तर स्वातंत्र्यपूर्व काळात झाला. इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी, एकत्र येण्यासाठी जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते एकत्र येत होते. त्यांना एक एक हे मिळावं, मंच मिळावा एकत्र येण्यासाठी, एक माध्यम मिळावं एकत्र येण्यासाठी, आपले विचार एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक ते माध्यम होतं. हा त्याच्या मागचा उद्देश होता. एक सामाजिक बांधिलकी होती, एक कौटुंबिक बांधिलकी होती, ती आता संपलेली आहे, लयास गेलेली आहे. का? तर हे सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करतात. हे करताना तुम्ही बघितलं असाल, त्या मूर्त्या ज्या आहेत, अवाढव्य मूर्त्या, त्या मूर्त्यांचं ज्यावेळी विसर्जन केलं जाते त्यावेळी त्याची विटंबना होते. मग त्याचे अवशेष समुद्रकिनाऱ्याला, नदीच्या किनाऱ्याला, त्या तलावाच्या किनाऱ्याला लागलेले असतात.
ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या अवाढव्य मूर्त्या. मित्रांनो, गणेशोत्सव का साजरा करावा याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्या मागचा हे काय आहे, विज्ञान काय आहे, सायन्स काय आहे, त्याच्यामागे सु सृष्टीचं संवर्धन कशा प्रकारचे आहे त्याचा मी उल्लेख केलेला आहे मित्रांनो. त्या मातीच्या गणपतीपासून त्या मातीच्या गणपतीपासून आपण सृष्टीचं संवर्धन कसं काय करतो, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे, हे राहिली बाजूला. आणि आपण त्या प्लास्टर ऑफ पॅरिसची किंवा त्या कागदांची आणखीन कुठल्या कुठल्या विविध प्रकारची आपण त्या विविध ह्याची माध्यमाची आपण वापर करून त्या मूर्त्या बनवतो आणि त्या मूर्त्यांचं आपण विटंबन करतो. मित्रांनो, नुकतंच तुम्ही ऐकलं असाल ह्या वर्षी की सुरतला एका सार्वजनिक गणेशोत्सव म मंडपावरती मुसलमानांनी दगडफेक केली मित्रांनो, किंवा त्या मिरवणुकीवरती दगडफेक केली. मित्रांनो, त्यापेक्षा ही जी विटंबना आपण करतो, हे जी आपण स्वतःला हिंदू म्हणून संबोधतो, सनातनी म्हणून संबोधतो, आणि ही जी आपण विटंबना करतो ती त्याच्यापेक्षा क्लेशदायक आहे, त्याच्यापेक्षा दुर्दैवी आहे, त्याच्यापेक्षा मनस्ताप करणारी आहे. हे बघितल्यानंतर तुमचा मनस्ताप होत नाही का? विसर्जन झाल्यानंतर ते अवशेष जे किनाऱ्याला पडलेले असतात त्या गणपतीचे, त्या आपल्या आराध्याचे, तुमचं मन विषण्ण होत नाही का? तुम्हाला क्रोध येत नाही का? राग येत नाही का? तुम्हाला शरम वाटत नाही का? हा माझा एक सवाल आहे, हा प्रश्न आहे माझा. मित्रांनो, ह्याचमुळे, ह्याच कारणास्तव मी गणेशोत्सव जे आहेत ना सार्वजनिक, त्यांना वर्गणी द्यायची बंद केलेली आहे. किंवा आता हे जे आहेत आपला नवरात्राचे उत्सव साजरा करणारा करणारे जे मंडळ आहेत त्यांनाही वर्गणी द्यायची बंद केली. मी तोंडावर सांगतो, मी वर्गणी देत नाही म्हणून, कारण मला ह्या पापामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे, त्या विटंबनेमध्ये सहभागी व्हायचं नाही आहे. कारण मी त्यांना जर ती मदत करतोय, फुल नाही फळाची पाकळी देतोय, तर त्या त्या कर्मामध्ये मी सुद्धा सम्मिलित झालो, त्या पापामध्ये मी सुद्धा सम्मिलित झालो, माझाही वाटा त्याच्यात झाला. आणि मी हे एक त्यांना हे म्हणून मला म्हणजे ती गोष्ट मान्य नाही आहे, एक विरोध म्हणून, ह्या गोष्टीचा विरोध म्हणून मी ती गोष्ट करतोय.
की मला ही विटंबना सहन होत नाही आहे, मला ती विटंबना मान्य नाही आहे. एक प्रतिकात्मक प्रतिकात्मक मी हा विरोध करतोय. नाही द्यायची मला ही वर्गणी, का मी देऊ, का ही विटंबना करू, का तुमच्याबरोबर ह्या पापात मी सम्मिलित हो? मित्रांनो लक्षात येते का? ह्या अवाढव्य, आता ह्या देवींच्या अवाढव्य मूर्त्या बांधणार, निर्माण करणार, त्या स्थापन करणार आणि मग त्याची विटंबना होणार. मग हे कधी थांबणार? हे कधी थांबू शकते? हे कोण थांबवणार? हे आप तो आम आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, तुमच्या आणि आम माझ्या हातात आहे, प्रत्येक सनातनींच्या हातात आहे, ज्यांची ह्याच्यावरती श्रद्धा आहे, विश्वास आहे त्यांच्या हातात आहे. आपण फक्त आपल्याला हिंदू म्हणून संबोधतो, सनातन म्हणे सनातनी म्हणून संबोधतो. काय अर्थ आहे त्याला मित्रांनो? काय उपयोग आहे त्याचा? आता हे आपण सण साजरे करतो मित्रांनो. पहिला सण आपण साजरा करतो, पहिला सण कुठला साजरा होतो तो म्हणजे आपण ती हे उभी करतो, गुढी उभी करतो, गुढीपाडवा. त्या गुढीपाडव्यापासून जे आपण सण साजरे करतो त्याचीही आपण विटंबना करतोय. कशा प्रकारे? तर चुकीच्या प्रकारे त्या गुढ्या उभ्या करून, म्हणजे तो सण साजरा करून त्याच्या मागचे सा सामाजिक उद्दिष्ट, कौटुंबिक उद्दिष्ट, वैज्ञानिक उद्दिष्ट, सृष्टीच्या संवर्धनाचा उद्दिष्ट, हे सगळं बा मातीमोल केलेलं आहे आपण. आणि ते सण साजरे करायचे म्हणून करतोय, सोपस्कर म्हणून करतोय. त्या आहार विहारामध्ये आहार विहारामध्ये बदल आणण्यासाठी आपण ते फराळ बनवतो. मग आपण ते फराळ घरी बनवतो का? ती सामाजिक बांधिलकी आपल्यात राहिली आहे का? ती कौटुंबिक बांधिलकी आपल्यामध्ये राहिली आहे का? तर नाही मित्रांनो. आता येणारा दिवाळीचा सण आता आपण साजरा करणार आहोत. आता तो कसा साजरा करणार? तर एक सोपस्कर म्हणून. आताची जी पिढी आहे किंवा माझ्या माझीच पिढीच म्हणायला हरकत नाही, काही अंशी माझीच पिढी याला जबाबदार आहे. काय विकत जाऊन आता आम्ही फराळ आणणार आणि तो सण साजरा करणार, ते सोपस्कर करणार. मग ते सामाजिक एक बांधिलकी होती, शेजारी पाजारी एकत्र येऊन जे चाळ संस्कृतीमध्ये, चाळ एक संस्कृती होती, चाळीमध्ये राहत होते दहा बाय दहाच्या खोलीत, पण त्याच्यात एक प्रेम होतं मित्रांनो. आता आम्ही आलिशान फ्लॅटमध्ये राहायला आलो, पाचशे स्क्वेअर फीट हजार स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये आलो, one B H K, two B H K, three B H K, bungalow. मित्रांनो ती संस्कृती हरपली, ती बांधिलकी हरपली.
त्यावेळी सगळे शेजारी पाजारी एकत्र यायचे आणि महिनाभर अगोदर त्या सणाला सुरुवात व्हायची. आता दिवाळी आली आहे, दि-, दिवाळीचा महिनाभर अगोदरच सुरुवात व्हायची. प्रत्येकाच्या घरात फराळासाठी शेजारी पाजारी एकत्र येऊन ते फराळ करायला जायचे, एकमेकाला मदत करायला. त्याच्यात ज्यात एक भावना होते ना, ते प्रेम होतं, ते संपलं मित्रांनो. आता शेजारी पाजारी सोडा, ते कुटुंबातच प्रेम राहिलं नाही. एकत्र कुटुंब येऊन, कुटुंबातील प्रत्येक सदस्य एकत्र येऊन ते फराळ बनवायचे, त्याच्यात जे प्रेम होतं आणि मग तो त्या दिवशी तो सण साजरा केला जायचा, ते सणसूद साजरा केलं जायचं, ते प्रेम संपलं मित्रांनो. आता एकत्र कुटुंब राहिलंय कुठे? आता विभक्तच कुटुंब राहिलं नाही मित्रांनो. विभक्त कुटुंब म्हणजे नवरा बायको आणि मूल हे सुद्धा कुटुंब राहिलं नाही. आता काय, नवरा एका दिशेला, बायको एका दिशेला आणि मुलं एका दिशेला, हे जादा दिसते प्रत्येक घरात. घरोघरी हेच कुटुंब, मातीच्या चुली नव्हे असेच कुटुंब. मग आपण याला कुटुंब म्हणू शकतो का? ह्या अशा घरांना कुटुंब म्हणू शकतो का? अशा त्या निवास, त्यांना घरसुद्धा म्हणू शकत नाही, त्याला लागली घर घर लागली आहे मित्रांनो. त्या निवासाला घर घर लागलेली आहे, घर राहिलंच नाही, तो निवास राहिलाच नाही आहे. ते काय झालंय, एक आपलं आश्रयस्थान झालंय. फक्त ते आपला आश्रय घेण्यासाठी, ऊन थंडी ऊन पावसाळ्यापासून आपल्याला आश्रय घेण्यासाठी एक आश्रयस्थान झालेलं आहे. कोण यायचं आपल्या आश्रयासाठी यायचं, राहायचं, झोपायचं, खायचं, प्यायचं, संपला विषय. ते घर एक मंदिर होतं मित्रांनो, सगळं संपलेलं आहे. कारण आपले उद्देश उद्दिष्ट संपलेली आहे, नष्ट पावलेली आहे. या उलट पक्षी तुम्हाला आता ही संस्कृती, भारतीय संस्कृती, ही सनातन संस्कृती तुम्हाला विदेशामध्ये रुजताना दिसेल, विदेशामध्ये रुजताना दिसेल. विदेशी लोकांना त्या दिशेने चालली आहेत, ही संस्कृती स्वीकारतायत, त्या संस्कृतीच्या मार्गावर चालतायत. आणि याच्या उलट आम्ही काय झालोय, पाश्चिमात्य झालोय, आम्ही विदेशी झालोय. आम्ही ते फाटके कपडे घालतो आणि मिरवतो, आम्ही आपले अंगप्रदर्शन करतो आणि मिरवतो. आपली संस्कृती आपण लयास आणलेली आहे. आता आम्ही फास्ट फूड खातो. विदेशी आता लोक भारतीय संस्कृती पण प्रमाणे अन्न खायला लागलेत आणि आम्ही फास्ट फूड खातोय. म्हणजे मित्रांनो विचार करा, काय अवस्था आली आहे, काय स्थिती आली आहे. उद्देश आणि उद्दिष्ट आपण लयास नेलेली आहे. मित्रांनो ही कळकळीची विनंती आहे. मी पोट तिडकीपासून बोलतोय. ही जी आहे ना माझी पोट तिडकी आहे, ती समजून घ्या. हा जो सनातनी चॅनल घेऊन आलो मी, सनातनी वास्तव किंवा वास्तवावर बोलू काहीतरी किंवा बोलायचं तरी काय, हे जे तिन्ही चॅनल आहे त्याच्यामागे माझा उद्देश एक आहे की आपला साम समाज, कुटुंब हा अबाधित राहणं गरजेचं आहे. ही संस्कृती अबाधित राहणं गरजेचं आहे.
ही सनातन संस्कृती अबाधित राहणं गरजेचं आहे. अन नाहीतर काय, बस ऱ्हास, फक्त ऱ्हास, विध्वंस. आणि तीच परिस्थिती, तीच वेळ आता हळूहळू आपण आणतोय. त्याला कारण माझी पिढी आहे, कारण माझ्या पिढीने जे काही संस्कार करायला हवे होते, आता मी केलेत माझ्या मुलीवरती संस्कार, माझ्या मुलीचे संस्कार बरोबर मार्गावरती आहेत, तिला समजते आता काय आहे ते. पण फक्त माझ्या मुलीपुरतं मी मर्यादित राहू का? नाही मित्रांनो. तर आता पुढच्या प्रत्येक माझ्या पुढच्या पिढीला हे समजणं गरजेचं आहे. ही संस्कृती, हे संस्कार, हे उद्देश, उद्दिष्ट समजणे गरजेचं आहे. त्यासाठी ही माझी पोट तिडकी आहे, त्यासाठी हे मी तळमळीने तुमच्यासमोर मांडतोय. मला सबस्क्रायबर पाहिजेत की मला व्ह्युअर्स पाहिजेत की मी याच्यातून काहीतरी कमवणार, आर्थिक माझी समृद्धी होईल, हा माझा उद्देश नाही आहे मित्रांनो. हा माझा उद्देश नाही आहे. माझा उद्देश एक आहे की समाजामध्ये ज्यापासून आपण दूर गेलो आहे, आपण समाजापासून दूर गेलो आहे, आपण कुटुंबापासून दूर गेलो आहे. मी आता एक आणखीन एक व्हिडिओ बनवणार आहे पुढच्या वेळेला, एकत्र कुटुंब, विभक्त कुटुंब आणि फक्त विभक्त, त्याच्यावरती मी भाष्य करणार आहे. पण ही गोष्ट एक लक्षात घ्या मित्रांनो, काय होते आहे, सार्वजनिक उत्सव जे आपण साजरे करतोय त्याच्यातून आपण काय साध्य करतोय, तर एकच गोष्ट साध्य करतोय, ते म्हणजे विध्वंस. मन अगदी विषण्ण झालंय. अशा विषण्ण मनातून मी ह्या गोष्टी तुमच्यासमोर मांडतोय, ठेवतोय. तर कुठेतरी या परत आपण आपल्या संस्कृतीकडे वळूया, आपल्या संस्काराकडे वळूया आणि आपल्या पुढच्या पिढीला ह्या सर्व महाभयंकर विध्वंसातून आपण वाचवूया. आता प्रयत्न केलेत, आता आपण ही कृती केली, आता हे आपण आपले संस्कार जोपासलेत, तरच पुढची पिढी पुढच्या पिढीला आपण घडवू शकतो. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे, काय करायचं, कसं करायचं, कसे ते सण साजरे करायचे, कसे सार्वजनिक उत्सव साजरे करायचे आणि त्याचे उद्देश उद्दिष्ट आपण काय करायचं, सफल करायचं, हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. बघूया आता किती जण ह्या माझ्या व्हिडिओला काय करतायत, लाईक करतायत, किती जण आपले मतं मांडतायत, आपले विचार मांडतायत कमेंट बॉक्समध्ये. त्यावरून दिसून येईल आपण किती जागृत आहोत, आपण किती जागृत आहोत आणि आपण त्या सूर्योदयाकडे जाण्याची तयारी दर्शवली आहे. सूर्यास्ताकडे नव्हे तर सूर्योदयाकडे. आता कुठे जायचं आहे, सूर्योदयाकडे जायचं आहे की सूर्यास्ताकडे जायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. माझं कर्तव्य आहे विचार मांडणं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं, ते मी पार पाडलेले आहे.
सनातनी वास्तव, सनातनी वास्तव हे समजून घेणं गरजेचं आहे आणि हे सनातनी वास्तव जोपासणं गरजेचं आहे. ते जर जोपासलं तरच हे सनातन वास्तव अबाधित राहील आणि हे निरंतर आणि चिरंतर राहील. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.